प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे गेल्या 4 दिवसापूर्वी ज्यावेळेस फॉर्म भरत होतो त्यावेळेस महायुती आणि महाविकास आघाडी यांचं पुण्यात फॉर्म भरत असताना आम्हाला 11:30 वाजता कळलं की आमच्या पक्षाचे तालुका संघटक कुलदीप तात्या कोंडे यांनी जाहीर प्रवेश केला. कारण आम्हाला कुठलीही कल्पना अजिबात नव्हती आणि दिली नव्हती. म्हणजे पक्ष संघटनेचं काम करत असताना तालुक्याची जबाबदारी तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी काम करतो. मग त्या ठिकाणी आमच्या तालुक्यातील महिला आघाडी असेल, निशाताई सपकाळ असतील, तालुका संघटक दशरथ असेल, तालुका समन्वयक नाना साळुंके असतील, उपतालुका प्रमुख असतील, युवा सेनेचे आदित्य बोरगे असतील पुणे जिल्ह्याचे, युवा सेना अनिकेत दादा शिंदे असतील. तर आम्ही ज्यावेळेस संघटनेचं काम करत असतो 12 महिने आणि 12 महिन्यातून अनेक वर्ष झालं इलेक्शन नाही आहे आणि त्या ठिकाणी आता लोकसभेचं इलेक्शन लागत असताना महाविकास आघाडीचं काम करण्याचा जो आदेश आम्हाला आला मातोश्रीवरून, त्यामुळे संघटनेचं काम करत असताना आम्ही त्या ठिकाणी बांधिलकी असतो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस मातोश्रीवरून आदेश दिला त्याचं पालन त्या ठिकाणी आम्ही खाली सर्व शिवसैनिक करत असतो आणि काम करत असताना त्या ठिकाणी जुना आणि नवीन हा थोडासा विषय चालत असतो. पण त्या ठिकाणी मी काम करत असताना पोपट काका असतील, माजी तालुका प्रमुख आहेत, आबासाहेब चाळेकर माजी सरपंच आहेत, जाधव आहेत आणि सगळं काम करत असताना आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन काम करत असतो. परंतु अचानक असा निर्णय झाला की त्यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर थोडासा धक्काच झाला. म्हणजे 11:30 वाजता आम्ही स्टेजवर त्या ठिकाणी अलाउन्स चालू होतं किंवा कुलदीप कोंडे कुठं असेल त्यांनी स्टेजवर यावं. त्यानंतर कळल्यानंतर मग थोडंसं विचार केला की अचानक असं कसं झालं. तर त्या ठिकाणी मला विचारण्यात आलं तर म्हणलं आम्हाला काही कल्पना दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा वैयक्तिक विचार असेल, संविधानाने घटनेमध्ये लिहिलेला आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा जो निर्णय घेतलेला आहे आता निर्णय घेत असताना खरं तर माझं असं मत आहे की तालुका अध्यक्ष असताना की त्यांनी संघटनेशी बोलावं होतं, कारण 2012ला जिल्हा परिषदचं त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून AB form त्यांना मिळाला आणि वेळू नसरापूर गणामध्ये त्यांचा अधिक मताने विजयी झाला. त्यानंतर 2017ला वेळू आणि भोंगोली गण पडला. त्या ठिकाणी सुद्धा माझी मिसेस भाग्यश्री शिंदे म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होत्या. त्यांनी पुन्हा मला त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेस तुम्हाला चान्स देऊ, पण आता परत पुन्हा आम्हाला द्या. ठीक आहे, काय हरकत नाही म्हणलं. मग त्या ठिकाणी त्यांच्या पत्नी शलाकाताई कोंडे यांना उमेदवारी दिली. मग त्या ठिकाणी आम्ही जोमाने काम केलं आणि त्यांनाही त्या ठिकाणी निवडून आणलं. त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा कार्यभार थोडा लांबत गेला, मग कुठलीच इलेक्शन लागलं नाही. त्यानंतर डायरेक्ट आता लोकसभा लागलेली आहे. मग त्याच्या आधी यापूर्वी 2019ला 14ला राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, हे तिन्ही पक्ष अलग लढले होते. मग एक नंबरला 80,000 विद्यमान आमदार संग्रामदादा थोपटे त्या ठिकाणी निवडून आले. त्याच्यानंतर कुलदीप कोंड्यांना 60,000 त्या ठिकाणी मतदान झालं आणि राष्ट्रवादीला 50,000 मतदान झालं, विक्रम खटोड होते. त्यामुळं तिन्ही पक्ष वेगळे लढल्यामुळं त्या ठिकाणी पराभव झाला. 2019ला पुन्हा विधानसभेचं तिकीट पुन्हा कुलदीप तात्या कोंड्यांना दिलं. मग एकूण 4 वेळा पक्षांनी तिकीट त्यांना दिलं. बरेच जण रस्सीखेच करत होते, पण मातोश्रीवर त्यांचं वजन चांगलं होतं, त्यामुळे त्यांना 4 वेळा एबी फॉर्म मिळालेला आहे. एबी फॉर्म मागत असताना अनेक लोक त्या ठिकाणी रेसमध्ये मातोश्री होते, म्हणजे मी पाहिलेलं आहे. म्हणजे शंकर मांडेकर असतील, रणजित शिवतरे असतील, कुलदीप कोंडे असतील, अजून चांदरे होते, असे बरेच जण होते. पण त्याच्यातून कुलदीप कोंडेंची पसंती केली आणि पक्षाने जबाबदारी टाकली. जबाबदारी टाकत असताना त्यांना एबी फॉर्म दिला आणि थोडीफार आर्थिक मदत पक्षाने केली. आणि पक्षाने मदत करत असताना त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा जोराने, म्हणजे आम्ही शिवसैनिकांनी पूर्णपणे ताकदीने त्या ठिकाणी लढलो. अगदी 9,000 आमचा पराभव झाला. म्हणजे त्यातलं जर 5,000 पडले असते तर 500 मतांनी आम्ही विजयी झालो असतो. पण असं हरकत नाहीये. आत्ता येणारी लोकसभा आहे. आता लोकसभेला गेल्या 1.25 महिना झालं प्रचार दौरा चालू झाला. महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी काम करायला लागलो. एक महिना तात्या आणि आम्ही तालुक्यामध्ये अगदी मुंबईपर्यंत त्या ठिकाणी आम्ही भाषणं केली, फिरलो, सभेला गेलो. पण 18 तारखेला अचानक साक्षात काय झालं आणि ते पक्षांतर त्यांचं झालं. आता पक्षांतर झाल्यानंतर आम्हाला न विचारल्यामुळे मग आम्ही त्या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे संघटना ही जाग्यावर आहे.
आता पक्षात प्रवेश करत असताना त्या ठिकाणी ज्यांनी 40 आमदारांनी 13 खासदार नेले, त्या ठिकाणी पक्षप्रमुखांसंग त्यांनी गद्दारी केली आणि त्या गटामध्ये त्या ठिकाणी गद्दारीचा शिक्का लावून त्या ठिकाणी गेलेली आहेत. पक्षाने केवढी मोठी जबाबदारी त्यांच्यावर तालुका विधानसभेची दिली होती भोरची, पण त्या ठिकाणी त्यांना काय अपयश आलं, काय त्यांच्या मनामध्ये काय वाजलं, एक महिना प्रचार केला, सगळ्यांना सांगितलं तुतारी वाजवायची. आता आम्ही सुद्धा म्हणलं तुतारी वाजवायची, कारण पक्षाचा जो आदेश आहे तेही बोलत होते आणि आम्ही भाषणं करत होतो. पण असं करत असताना अचानक या घटना घडल्यामुळं आज या ठिकाणी पत्रकार परिषद का घेतली आम्ही? तो आमची संघटना जाग्यावर आहे, मतदार जाग्यावर आहे. आज या ठिकाणी भोर विधानसभेमध्ये किंवा भोर तालुका आणि वेल्हा तालुका या माध्यमातून साधारणतः नाही म्हणलं तरी मागच्या वेळेस मला वाटतं 19,000 भोर विधानसभेमध्ये आघाडी होती तिन्ही तालुक्यात, म्हणजे भोर तालुक्यात 15,000ची होती, वेल्हेची वेगळी होती आणि मला वाटते मुळशीची 1200 काहीतरी होती, अशी टोटल 19,000ची आघाडी होती. पण आज मी ठामपणे या ठिकाणी सांगतो, आमचा पूर्णपणे शिवसैनिक हा जाग्यावर आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल बारामती लोकमतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार जे आहेत सुप्रिया सुळे ह्या इथं अधिकृत उमेदवार म्हणून आहेत. त्यांना आघाडी माझ्या शिवसैनिकच्या वतीने किंवा आघाडीच्या वतीने 50,000ची आघाडी या भोर विधानसभेमध्ये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.